नमस्कार मित्रांनो, मॅडम प्लीज तुम्ही हे यूज करा. ज्योती मॅडमच्या घरी आम्ही आज आहोत. तीन गॅलरीमध्ये आम्ही ही सगळी क्लॉथ ड्राईंग सिस्टीम लावली आहे. कमीत कमी जागेमध्ये असे जास्तीत जास्त कपडे आपण वाळत घालू शकतो. मॅडम प्लीज तुम्ही वर करा. तुम्ही हे बघू शकता, हे शेड माउंटेड युनिट आहे. हे जर तुम्ही इतकी वरची जर स्पेस बघितली तर हे मॅडमचं जे वरती शेड आहे त्या शेडला आम्ही इथं अशी स्क्वेअर ट्यूब लावली आहे. इथली दिसते का तुम्हाला ही स्क्वेअर ट्यूब लावलेली? हे पुली मेकॅनिझम आहे आणि त्याच्यावरती अशी स्क्वेअर ट्यूब लावली आहे. तशी स्क्वेअर ट्यूब आम्ही मित्रांनो इथं पण लावली आहे बघा. याचा फायदा इतकाच होतो की कपडे आपले वर जातात. ज्यावेळी तुमचं असं स्ट्रक्चर असेल त्याच वेळी स्क्वेअर ट्यूब लावता येते. अदरवाईज काय मग ह्या भिंती त्या भिंतीवर आम्ही एल ब्रॅकेट लावून तुम्हाला मेकॅनिझम लावून दिला असता. मॅडम, आम्ही हे जे काय तुमच्या तिन्ही गॅलरीमध्ये जे मटेरियल लावलेलं आहे या मटेरियलची क्वालिटी, याची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली?
सर्विस छान वाटली. बी एस एस ग्रुपवरून आम्हाला तुमचा नंबर मिळाला म्हणून आम्ही तुम्हाला कॉल केलं होतं.
हो, बरोबर.
आणि वापरण्यासाठी एकदम सॉफ्ट वाटलं हे सगळं ऑपरेशन याचं आणि छान आहे मटेरियल वगैरे.
येस येस जवळपास तीन गॅलरी आहेत. ही एक गॅलरी, दुसरी गॅलरी आणि तिसरी गॅलरी. अशा तिन्ही गॅलरीमध्ये मॅडमच्या आम्ही ही सिस्टीम लावली.
ते तुम्ही.
मित्रांनो, मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे ही मॅडमची दुसरी गॅलरी. इथं या चार पाईप लावले आहेत. इथं ऑलरेडी मॅडमनी कपडे वाळत घातले. आता आपण तिसऱ्या गॅलरीमध्ये जाऊ. चला सर, आपण तिसऱ्या गॅलरीमध्ये. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता. आता इथं मी एल ब्रॅकेट लावतो. मॅडम प्लीज यूज करा. हे सेम एक एक सिंगल सिंगलच पाईप खाली.